नमस्कार मित्रांनो मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या आदिवासी ट्रेंडिंग या चॅनलवर तर मित्रांनो आज पुन्हा एका नवीन गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहे गाण्याचं नाव आहे पिरेम तू माझ्यावर करशील का गाण्याचं नाव आहे पिरेम तू माझ्यावर करशील का तर या गाण्यासाठी जर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया ते आधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोणकोण सहभाग आहेत आणि कोणकोणचा प्रतिसाद आहे या गाण्याला तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार गा आहेत नील साबले दीपक पवार साक्षी डोंगरे आणि दर्शना झिरवा प्रोड्युसर आहे दीपक पवार डायरेक्शन आहे नील साबले लिरिक्स आहे दीपक पवार सिंगर आहे दीपक पवार कृष्णा वाघ आणि मंजुला मुकने म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे दीपक पवार व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे प्रथमेश कदम तर मित्रांनो हे पूर्ण गाणं दीपक पवार या चॅनलवर येणार आहे चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे नक्की बघा व्हिडिओला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि अशात नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये जय आदिवासी जय जहार